नमस्कार, Tejwarta न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात Tejwarta news.
Ashti तालुक्यातील कुंभारवाडी येथील 65 वर्षीय वृद्ध महिला चंद्रकला विनायक बोकडे ही धानोऱ्याकडे येत असताना कुंभारवाडी पुलावरून पाण्यात पडल्यानं तिचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची दुःखद घटना गुरुवार दिनांक 18 रोजी दुपारच्या सुमारास घडली आहे. याबाबत समजलेलं वृत्त असं आहे की कुंभारवाडी येथील सदरील महिला ही धानोरा येथे दवाखान्यात जाण्यासाठी पायी चालत जात असताना कांबळी नदीवरील पुलावरून पाण्याच्या प्रवाहाबरोबर वाहत गेली. यातच तिचं निधन झालंय. कुंभारवाडी ग्रामस्थांनी तिचा मृतदेह पाण्याबाहेर काढून शवविच्छेदनासाठी कडा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात ट्रॅक्टरच्या साहाय्यानं पाठवलाय. नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीनं कांबळी प्रकल्पात वाढलेल्या अतिरिक्त पाण्यामुळे नदीकाठच्या अनेक शेतकऱ्यांना आणि शेतीला याचा मोठा फटका बसलाय. तसेच कुंभारवाडी रस्ता आणि पूलही मोठ्या प्रमाणात क्षतिग्रस्त झालाय. परिणामी कुंभारवाडी ते धानोरा प्रवास करणं जिकरीचं झालंय. अशातच सदरील महिला दवाखान्यात जात असताना कांबळी नदीपात्रात बुडून तिचा मृत्यू झाल्यानं परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. या प्रकारानं कुंभारवाडी रस्त्याचा प्रश्न ऐरणीवर आला असून तात्काळ रस्ता आणि पूल दुरुस्तीची मागणी जोर धरू लागली आहे. Tejwarta news network, Dhanora, Ashti.
व धानोरा ते कुंभारवाडी रोड हा पूर्णपणे नदीच्या पात्राने तुटून गेलेला आहे पूल, त्यामुळे जाता येत नाही कुंभारवाडीच्या लोकांना. आत्ताच एक मयत वाहून आलेलं आहे, हे सुद्धा नेता आलं नाही. त्यामुळं तात्काळ सरकारने याची नोंद घेऊन ताबडतोब हा पुलाची मंजुरी देऊन पूल लवकरात लवकर तयार करावा. आमचं असं म्हणणं आहे, आमचे 70 ते 80 मुलं धानोऱ्याच्या शाळेत जातात, ते आज 15 दिवस झाले घरीच बसून. त्यामुळं मुलांची जी हानी होते त्याकडे लवकरात लवकर सरकारने लक्ष द्यावा ही विनंती गावकऱ्याच्या वतीने. आत्ताच एक ट्रॅक्टरमध्ये मयत केलेलं आहे, ते असं कसं बळच नेलेलं आहे. त्यामुळे ना लवकरात लवकर विनंती आहे गाववाल्यांची की लवकरात लवकर पुलाची दुरुस्ती करावी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Tejwarta न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त Tejwarta news.